Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या पंचवटी शहरातील आडगाव येथे नवीन वर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आडगाव येथील आडगाव शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष तथा अतुल दादा मते युवा मंच संचालक अतुल दादा मते यांच्या वतीने नवीन वर्षात दिनांक 1 जानेवारी ते 7 जानेवारी या कालावधीमध्ये आडगाव महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात दररोज विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यात पहिल्या 2 दिवशी भव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भव्य अशी बॉडी बिल्डिंग व रस्सीखेच स्पर्धा देखील घेण्यात आली असून महोत्सवाच्या 5व्या दिवशी सकाळच्या सत्रात हॉलीबॉल स्पर्धा व संध्याकाळच्या सत्रात मर्द मराठ्यांची पोरं फेम गायक अभिजित जाधव, अमर जाधव यांचा भव्य असा गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या महोत्सवाला Nashik मनपाचे कर्तव्यदक्ष माजी उपमहापौर गुरमीतजी बग्गा, समाजसेवक दिगंबर धुमाळ, Nashik शिवसेना शिंदे गटाचे युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी या मान्यवरांनी दक्ष News सोबत बोलताना आपले मनोगत व्यक्त केले.
आज अतुलदादा मते युवा मंच यांच्या तो हा जो मोठा कार्यक्रम भरवण्यात आला आहे आणि तिथे मला बोलवलं, त्याच्यासाठी अतुलदादांचे खूप खूप मनापासून आभारी आहे. कारण आपले जे युवक आहेत, युवकांना हे शिकलं पाहिजे की जगात कसं वावरायचंय, काय करायचंय. म्हणजे ही संकल्पना जी आज मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, आज मी पहिल्यांदा एका युवकाकडनं असं जमवणं, हा कार्यक्रम घेणं हा मी पहिल्यांदा बघतोय. तर तुम्हाला ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा. तुमची वाटचाल पुढे खूप चांगली राहो आणि तुम्ही लवकरात लवकर नगरसेवक व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
विरोधीचं आंदोलन पहिले आडगावमधून सुरू व्हायचं आणि म्हणून Nashik च्या पंचक्रोशीमध्ये आडगावकरांबद्दल आम्हाला विशेष प्रेम असायचं, त्यांच्याबद्दल अभिमान असायचा. परंतु शहर वाढत आहे, समस्या कमी आहे आणि आपण हा एक नवीन पायंडा पाडला. फक्त सुरू करणं सोपं असतं, परंतु ते सातत्यानं टिकवणं कठीण असतं. पण आई तुळजाभवानी ही नक्की ताकद तुम्हाला देईल की अनेक वर्ष हा उत्सव चालू राहील आणि याच्या रौप्य महोत्सवाला सुद्धा तुम्ही आम्हाला बोलवाल आणि देव आम्हाला इथं घेऊन येईल, हीच शुभेच्छा व्यक्त करतो. क्रीडा, कला ह्या युवकांना संस्काराचं एक मोठं माध्यम आहे आणि तो पायंडा आपण सुरू केला आहे. आता काही म्हटलं की निवडणुका आहे म्हणून अतुल भाऊंनी हे सुरू केलं, पण मला खात्री आहे की तसं काही नाही आहे. कारण आडगाव म्हटलं तर मते असतील, लबडे असतील, शिंदे असतील, माळोदे असतील, हे सर्व कुटुंब जरी राजकारणात संघर्ष असला तरी एकीने राहणार.
नक्कीच व्हॉलीबॉलच्या दृष्टिकोनातनं व जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशनच्या माध्यमातनं अतुलदादांनी आडगाव महोत्सव अंतर्गत जी स्पर्धा घेतली ती अतिशय जोरात व उत्कृष्टपणे ती स्पर्धा यशस्वी करण्याचा जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी व आडगाव महोत्सवाच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांनी केला आहे. उल्लेखनीय बाब देशमुख सरांनी, देशमुखदादांनी जे प्रयत्न केले सकाळपासनं तर आत्तापर्यंत बघण्यात आलेले अतिशय उल्लेखनीय आहे. आणि व्हॉलीबॉल खेळाचा कुठेही स्पर्धा होणे हे व्हॉलीबॉलच्या दृष्टिकोनातनं पंढरी असते आणि अतुलदादांनी जे व्हॉलीबॉलसाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे, ही स्पर्धा दरवर्षी होणार आहे. या स्पर्धेसाठी जे व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे त्यानिमित्त मी अतुलदादांचे जिल्हा व्हॉलीबॉल पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने धन्यवाद मानतो. व ही स्पर्धा यावर्षी आपल्याला टाईम लिमिट व मैदानाचे ज्या अडचणी होत्या त्या अडचणींमुळे स्पर्धेतील संघांना आपल्याला काही संघांना थांबवावं लागलं व स्पर्धा लिमिटमध्ये संपवावं लागली. पुढच्या वर्षी आपण मोठ्या
अतिशय सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी आडगाव फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष अतुलदादा मते तसेच त्यांच्या सर्व टीमनी या ठिकाणी सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल प्रथमतः तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अनेक कार्यकर्ते नवीन वर्षाला विविध उपक्रम साजरे करतात, परंतु अतुलदादाने या आडगाव परिसरामध्ये एक सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. नवीन वर्षाला खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उभं करून द्यायचं काम या ठिकाणी अतुलदादा मतेंनी केलं आहे. या ठिकाणी मी बघत आहोत की विविध कबड्डी स्पर्धा, भव्य कुस्ती स्पर्धा, बॉडी बिल्डिंग स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, तसेच चांगलं असं भक्ती संगीताचा कार्यक्रम, मराठी संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
यांनी आज जो काही उपक्रम आडगाव परिसरात ठेवला आहे, आडगाव फेस्टिवल म्हणून, तर यांना मी आडगाव परिसर व पंचवटी परिसर Nashik जिल्ह्याच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. असाच प्रोग्राम दरवर्षी त्यांनी करावा ही माझी विनंती आणि सर्व आडगावकरांची पण विनंती असेल की अतुलदादांनी हा कार्यक्रम दरवर्षी इथं करावा. आज अतुलदादांना आम्ही ह्या रूपात बघतोय, पुढच्या वेळेस अतुलदादांवर नगरपालिका आणि इथं विधानसभेची कुठलीतरी जिम्मेदारी असावी ही आमची इच्छा आहे. आम्हाला इथं बोलवल्याबद्दल मी अतुलदादांचे अभिवादन करतो.
खरं तर आज या ठिकाणी एवढा हा आडगाव महोत्सव या ठिकाणी भरवला आहे. जर याचं सगळं क्रेडिट अतुलदादा मते यांना जातं, कारण या ठिकाणी जो काही सोहळा आहे ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण माणसं जमवणं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन चालणं, एक दोन लोकांना घेऊन चालणं ही सोपी गोष्ट आहे, पण हजारोंच्या संख्येने लोकांना एकत्र घेण्याचं काम अतुलदादा करत आहेत. बरंच समाजकार्य यांचं खूप छान मोठ्या पद्धतीने चाललं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे लॉकडाऊनमध्ये पण मी भरपूर किस्से ऐकले दादा तुमच्याबद्दल. जेव्हा मी नाशिकमध्ये येणार होतो की खूप मोठ्या महान हस्तीने तुमचा कार्यक्रम या ठिकाणी अरेंज केलेला आहे. कोविडमध्ये तुम्ही खूप लोकांना मदत केली.
अतुल दादा मते यांनी आडगावकरांना एकत्र करण्याचं काम केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट काम करतायत. करावं तेवढं कौतुक कमीच आहे. खरं तर आडगावकरांनी सर्वांनी साथ द्यावी अतुलला आता आणि पुढेही असेच कार्यक्रम करण्याची स्फूर्ती त्यामुळे त्यांना लाभेल, अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. दोन शब्द.
आडगाव महोत्सव 2024 चे आयोजक अतुल दादा मते यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी स्पर्धेच्या आयोजकांनी दक्ष न्यूज सोबत बातचीत केली.
4 दिवसापासून या ठिकाणी आडगाव महोत्सव क्रीडा स्पर्धा यशस्वीपणे होत आहेत. या ठिकाणी आडगावमध्ये बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी आडगाव महोत्सव कधी झालेला नाही, परंतु आडगावचे आमचे लाडके मित्र माननीय अतुलदादा मत्ते यांनी आडगाव महोत्सव स्थापन केला व या ठिकाणी गेली 4 दिवसापासून आज 5वा दिवस आहे. कबड्डी, कुस्त्या आणि काल बॉडी बिल्डिंग, आज हॉलीबॉल स्पर्धा यशस्वीरित्या पार झाली. या ठिकाणी आलेले सर्व प्रशिक्षक, कोच, खेळाडू यांचं मी अतुलदादा मत्ते यांच्या वतीने व आडगाववासी यांच्या वतीने अभिनंदन करतो व सर्वांचे आभार मानतो.
अतुलदादा युवा मंच यांच्यातर्फे आयोजित आडगाव महोत्सवात येथे आज व्हॉलीबॉल मुले व मुली या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांच्या याच्यात एकूण 18 संघांनी याच्यात सहभाग घेतला, तर मुलींच्या याच्यात 8 संघांनी सहभाग घेतला. स्पर्धा पूर्ण नॉकआउट पद्धतीने पार पाडण्यात आली. Nashik जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल संघटनेचे पदाधिकारी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इथे दिवसभर उपस्थित होते. स्पर्धा कोणतेही वादविवाद न होता पार पडलेली आहे. मुलांच्या गटामध्ये गणेश व्यायामशाळा संघाने विजेतेपद पटकावलं, तर ABD Ozar संघाने द्वितीय क्रमांक प्राप्त केला. मुलींच्या संघामध्ये जिल्हा व्हॉलीबॉल प्रशिक्षण केंद्र या संघाने द्वितीय क्रमांक, तर वीरेंद्र क्रीडा मंडळ या संघाने प्रथम क्रमांक प्राप्त केला. अतुलदादांनी स्पर्धा खूप उत्कृष्ट अशी घेतलेली आहे. माझी त्यांना अशी विनंती राहील की आपण अजून चांगल्या प्रकारे किंवा अजूनही काय याच्यात नाविन्य आणता येईल त्या प्रकारे स्पर्धा घेऊन उदयोन्मुख खेळाडूंना असं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावे.
आडगाव महोत्सव 2024 या कार्यक्रमातील हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय असे 3 विजेते काढण्यात आले असून विजेत्यांना बक्षीस व प्रशस्तीपत्र तसेच विजयी चषक व रोख बक्षीस महोत्सवाचे आयोजक अतुल दादा मते यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच मर्द मराठ्यांची पोरं फेम गायक अभिजित जाधव, अमर जाधव यांच्या भव्य अशा गीतांच्या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद नागरिकांनी लुटलाय. आडगाव महोत्सव 2024 मध्ये सलग 7 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यात कबड्डी, कुस्ती, गीत गायन, बॉडी बिल्डिंग स्पर्धा, सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा अशा बऱ्याच कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तर या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घेण्याचे आवाहन महोत्सवाचे आयोजक अतुल दादा मते यांनी केलंय.
उत्सवाच्या पाचव्या दिनानिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक अभिजितजी जाधव व अमर जाधव यांचा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आपण जर बघितलं, गायनाचा कार्यक्रम करत असताना त्यांनी ऐतिहासिक गोष्टी काही आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून लोकांना त्याची जी कला आहे त्या कला लुप्त होत चालल्या आहेत, त्या आज खऱ्या अर्थाने जगासमोर आणून किंवा लोकांसमोर आणून त्यांनी त्या प्रदर्शित केल्या. त्यानंतर समळवादक म्हणून त्यांचं जे ख्याती आहे ती सुद्धा त्यांनी सर्वांसमोर इथं दाखवली. मी खऱ्या अर्थाने अभिजींना सांगेल की लोक गोळा करणं आमच्या हातात आहे, पण लोक बसून ठेवणं हे त्यांच्या हातात आहे. खऱ्या अर्थाने लोकांना ही आज 11 साडेअकरा वाजले, 4 तास लोक या ठिकाणी बसून आहे. खऱ्या अर्थाने ही कला त्यांनी जोपासली आणि त्यांच्या हातात आहे. मी त्यांना पुढच्या भावी वाटचाली शुभेच्छा देईन व लवकरच त्यांचा परत आपण या ठिकाणी नवीन कार्यक्रम अरेंज करू अशी मी त्यांना ग्वाही देतो. दिवस होता, आता उद्या आडगाव महोत्सवाचा 6वा दिवस आहे. ते मी समस्त आडगावमधील, nashik परिसरातील व पंचक्रोशीतील सर्व महिलांना आवर्जून आवाहन करेल की क्रांती नाना माळेगावकरांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी उद्या संध्याकाळी 6 वाजता चालू होणार आहे. तरी परिसरातील सर्व महिलांनी आणि सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि असंख्य बक्षिसांची इथं लूट केली जाणार आहे. वेगवेगळे इथं फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, मायक्रोवेव्ह असेल, अनेक प्रकारचे बक्षिसं या ठिकाणी आपल्याला आम्ही ठेवलेले आहेत, गुणवंतासाठी ठेवलेले आहेत आणि अनेक बैठकांची सुद्धा लूट या ठिकाणी होणार आहे. तर मी आपल्या सर्वांच्या मार्फत मी सर्व महिलांना सांगू इच्छितो, आपण नक्की या कार्यक्रमाला उपस्थिती लावा आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
या आडगाव महोत्सव 2024 या कार्यक्रमाला गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, Daksh news, Adgaon, Nashik.